फायनलमध्ये भारताची प्लेइंग अकरा अशी असू शकते…कोणत्या खेळाडूंना स्थान देणार? चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना भारत आणि न्यूझीलंड यांच्यात नऊ मार्च रोजी दुबईच्या मैदानावर खेळवला जाईल. भारतीय संघाने उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियाचा पराभव केला होता, तर किवी संघाने उपांत्य फेरीत दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला होता. चॅम्पियन्स ट्रॉफीमधील दोन संघांमधील अंतिम सामना याआधीच दोन हजार साली खेळला गेला आहे. त्यानंतर न्यूझीलंडचा संघ विजयी झाला. यावेळी टीम इंडियाच्या नजरा बदला घेण्यावर असतील. सध्याच्या स्पर्धेत रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने आतापर्यंत चांगली कामगिरी केली असून संघ स्पर्धेत अपराजित आहे. चला जाणून घेऊया न्यूझीलंड विरुद्धच्या फायनलमध्ये टीम इंडियाची प्लेइंग इलेव्हन कशी खेळेल. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसमध्ये शुभमन गिल चांगल्या फॉर्ममध्ये दिसत आहे आणि त्याच्या बॅटने तो खूप धावा करत आहे. त्याने शतकही ठोकले आहे. दुसरीकडे कर्णधार रोहित शर्मानेही वेगवान धावा घेतल्या आहेत. अशा परिस्थितीत या दोन खेळाडूंचीच जोडी पुन्हा एकदा मैदानात पाहायला मिळणार आहे. सुपरस्टार फलंदाज विराट कोहली तिसऱ्या क्रमांकावर असणार आहे, हे निश्चित दिसत आहे. पाकिस्तान आणि ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्यामध्ये कोहलीने चांगली खेळी केली होती आणि एकहाती भारताला विजय मिळवून दिला होता. तो सध्याच्या स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारा भारतीय खेळाडू आहे. त्याने आतापर्यंत चार सामन्यात दोनशे सतरा धावा केल्या आहेत. अंतिम फेरीत भारतीय संघाला त्याच्याकडून पुन्हा एकदा मोठ्या खेळीची अपेक्षा आहे. के एल राहुलकडे यष्टीरक्षकाची जबाबदारी येऊ शकते. श्रेयस अय्यरला चौथ्या क्रमांकावर उतरवले जाऊ शकते. अय्यर चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय फलंदाजी क्रमाचा कणा असल्याचे सिद्ध झाले आहे. त्याने उत्कृष्ट फलंदाजी केली आहे. त्याने आतापर्यंत दोन अर्धशतकेही झळकावलेली आहे. अष्टपैलू अक्षर पटेलला पाचव्या क्रमांकावर संधी दिली जाऊ शकते. अक्षर पटकन धावा काढतात आणि धावांचा वेग राखण्यासाठी उपयुक्त ठरतात. याशिवाय तो दहा षटकेही टाकू शकतो. के एल राहुलकडे यष्टीरक्षकाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. मोहम्मद शमीकडे अनुभव आहे. वेगवान गोलंदाजीची जबाबदारी मोहम्मद शमीकडे दिली जाऊ शकते. त्याच्याकडे अनुभव आहे आणि जेव्हा तो लयीत असतो तेव्हा तो काही चेंडूंमध्ये सामन्याचा मार्ग बदलू शकतो. हार्दिक पांड्या दुसऱ्या वेगवान गोलंदाजाची भूमिका बजावू शकतो. फिरकी विभागाची जबाबदारी रवींद्र जडेजा आणि वरुण चक्रवर्ती यांच्याकडे सोपवली जाऊ शकते.
वरुण आपल्या खेळाने सर्वांना प्रभावित करण्यात यशस्वी ठरला आहे. कुलदीप यादवने अडचण निर्माण केली. पण कर्णधार रोहित शर्मा फिरकीपटू कुलदीप यादवला सोडून हर्षित राणाला संधी देतो की जुन्या कॉम्बिनेशनसह फायनलमध्ये जातो हे पाहणे बाकी आहे. चालू स्पर्धेत कुलदीपला केवळ पाच विकेट घेता आल्या आहेत. ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेशविरुद्धही त्याने आपल्या खात्यात एकही बळी घेतलेला नाही. न्यूझीलंडविरुद्धच्या अंतिम सामन्यात भारतीय संघातील संभाव्य प्लेइंग इलेव्हन. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, के एल राहुल, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, रवींद्र जडेजा, वरुण चक्रवर्ती, मोहम्मद शमी, कुलदीप यादव, हर्षित राणा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.